पाहूयात विस्तृत बातम्या. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने प्रारूप प्रभाग रचना उद्या 3 सप्टेंबर रोजी जाहीर केली जाणार आहे, अशी माहिती आयुक्त तथा प्रशासक सत्यम गांधी यांनी दिली आहे. महापालिकेकडून नगरविकास विभागाकडे आणि नगरविकास विभागाकडून निवडणूक आयोगाला सादर झालेल्या प्रारूप प्रभाग रचनेला 29 ऑगस्ट रोजी आयोगाने मान्यता दिली असून ही प्रारूप प्रभाग रचना बुधवार दिनांक 3 सप्टेंबर रोजी जाहीर केली जाणार आहे. ही प्रारूप प्रभाग रचना व त्याचे नकाशे महापालिकेच्या मुख्यालयासहित चारही प्रभाग कार्यालयामध्ये नागरिकांना कार्यालयीन वेळेत पाहण्यासाठी उपलब्ध राहणार आहेत. तसेच या प्रारूप प्रभाग रचनेबाबत 3 सप्टेंबर ते 15 सप्टेंबर दुपारी 3 वाजेपर्यंत आपल्या हरकती सादर करता येतील. त्या हरकतीवर सुनावण्या घेतल्या जाणार आहेत, असे आयुक्त सत्यम गांधी यांनी सांगितले.
सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 बाबतीत काही इम्पॉर्टंट सूचना आहे. महानगरपालिकाने प्रारूप प्रभाग रचना राज्य निवडणूक आयोगास सादर केला होता, ज्याला राज्य निवडणूक आयोगाने 29 ऑगस्ट 2025ला मान्यता दिलेली आहे आणि प्रारूप प्रभाग रचनाची प्रसिद्धी आम्ही 3 सप्टेंबर ते 15 सप्टेंबरपर्यंत करणार आहेत. ही प्रसिद्धी महानगरपालिकेच्या मुख्यालयाला आणि प्रत्येक चारही क्षेत्रीय कार्यालयाला आम्ही प्रसिद्धी करणार. प्रत्येक ठिकाणी प्रारूप प्रभाग रचनाचा नकाशा आम्ही प्रसिद्ध करणार आणि याच्यासोबतच महानगरपालिकेच्या वेबसाईटवर पण प्रारूप प्रभाग रचना आम्ही सादर करणार. ह्याच्या बाबतीत हरकती व सूचना 3 सप्टेंबर 2025 ते 14 सप्टेंबर 2025 मध्ये कार्यालयीन वेळेमध्ये आपण टाकू शकतो आणि 15 सप्टेंबर 2025ला 3 वाजेपर्यंत, संध्याकाळी 3 वाजेपर्यंत हरकती व सूचना टाकण्याची वेळ आहे. हरकती व सूचना 5 ठिकाणी आपण टाकू शकतोय. निवडणूक मुख्यालय आणि चारही क्षेत्रीय कार्यालयाला आम्ही अधिकाऱ्यांची नियुक्ती केलेली आहे, त्यांना आपण हरकती व सूचनाच्या बाबतीत निवेदन वगैरे देऊ शकतो. हे सगळे हरकती व सूचनावर सुनावणी 16 सप्टेंबर 2025 ते 22 सप्टेंबर 2025 दरम्यान होणार आणि हे सुनावणी मान्य जिल्हाधिकारी किंवा त्यांच्याकडून प्राधिकृत केलेला कुठलाही अधिकारी घेणार, ज्याच्या बाबतीत त्यांच्या ठिकाण आम्ही सगळ्यांना नंतर कळवणार. धन्यवाद.